नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जनावरांचा बाजार सुरू करून कोरेगाव बाजार समितीने शेतकरी हिताला प्राधान्य दिले. आमदार शशिकांत शिंदे. जनावरांच्या बाजाराचे मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला नवी दिशा देण्याचे काम सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळ व अधिकारी कर्मचारी करत आहेत. शेतकरी हितासाठी बाजार समिती कायम काम करत असून तिचा राज्य पातळीवर गौरव होतो, ही बाब निश्चित अभिमानास्पद आहे. जनावरांचा बाजार पुन्हा नव्याने जोमाने सुरू करून शेतकऱ्यांना त्यांनी न्याय देण्याचे काम केले आहे, असे गौरवोद्गार माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी काढले. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात कोरोना काळ तसेच लंपी या आजाराच्या प्रादुर्भावामुळे बंद असलेला व काही अंशी विस्कळीत झालेला जनावरांचा बाजार पुन्हा एकदा नव्या जोमाने सुरू करण्यात आला असून त्याचे उद्घाटन आमदार शशिकांत शिंदे यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता श्रीफळ वाढून झाले. त्याप्रसंगी गीताई मंगल कार्यालयात शेतकरी, व्यापारी व ग्रामस्थांशी संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था प्रीती काळे, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळासाहेब संस्कार पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, कोरेगाव तालुका कार्याध्यक्ष श्रीमंतदादा झांजुर्णे, सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, उपसभापती दिलीपराव अहिरेकर, माजी सभापती अजय बापू कदम, जयवंत घोरपडे, सचिव संताजी यादव आणि संचालक मंडळातील सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते. खासदार शरद पवार यांनी संपूर्ण देशातील विशेष करून महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाला कायमच न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. त्याच पावलावर पाऊल टाकत माथाडी कामगाराचा पोरगा म्हणून शेतकरी बांधवाच्या कष्टाला आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न मी स्वतःहून करत आहे. आज या भव्य दिव्य अशा बाजारपेठेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक उलाढाल होईल. या पुढील काळात देखील शेतकरी वर्गाला चांगली सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील असेल, असा विश्वास आमदार शिंदे यांनी व्यक्त केला. सचिव संताजी यादव यांनी स्वागत केले. प्रास्ताविकात त्यांनी बाजार समितीच्या नवनवीन उपक्रमांची माहिती दिली. त्याचबरोबर सरसकट आले खरेदी विक्रीबाबत कोरेगाव बाजार समितीने संपूर्ण राज्यात पहिल्यांदा जाहीरपणाने भूमिका घेतली. बाजार समितीच्या या उत्कृष्ट कार्याची राज्य सरकार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दखल घेतली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड येथे पणन मंत्री अब्दुल सत्तार व माजी खासदार राजू शेट्टी यांनी कोरेगाव बाजार समितीचा गौरव केला असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी संचालक श्रीमंतभाऊ झांजुर्णे, नानासाहेब भिलारे, अजित भोईटे, किशोर बर्गे, संजय पिसाळ, सामाजिक कार्यकर्ते व आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक दिनेश सनस, नगरसेवक हेमंत बर्गे, प्रीतम बर्गे यांच्यासह तालुक्यातील व्यापारी, शेतकरी उपस्थित होते.
मागतो. खरं म्हणलं तर बाजार समितीच्या सध्याच्या परिस्थितीवर सचिवांनी आपलं म्हणणं मांडलं. महाराष्ट्र देशामध्ये सहकार चळवळ उभी करणारा हा राज्य म्हणून ओळखलं जातं. बँकिंग क्षेत्रापासून या असलेल्या शेतकऱ्यांच्या सर्व क्षेत्रामध्ये ज्यांनी अग्रेसर राहण्याचा प्रयत्न केला, त्या महाराष्ट्राने एक दिशा दाखवली. त्या असलेल्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी हा केंद्रबिंदू ठेवून आपण बऱ्याच त्या ठिकाणी संस्था उभ्या राहिल्या. अशा ह्या संस्थेच्या नियमामध्ये बदल होत असताना केंद्र सरकारच्या बदलत्या थेट पणाच्या ह्या निर्णयामुळे आज बाजार समितीला फार मोठ्या संघर्षाला समोर जावं लागतं आणि ह्या सर्व संघर्षाला समोर जात असताना बाजार समितीच्या असलेल्या उत्पन्नाची त्या ठिकाणी तेवढीच समतोलपणा ठेवण्याचा प्रयत्नाची कसर आणि त्याच पद्धती तारेवरची कसरत ही आमच्या सभापती, उपसभापती आणि आमच्या सर्व संचालकांना करावं लागते. हे फक्त कोरेगाव बाजार समितीचा प्रश्न नाही, तर देशभरातल्या सगळ्या बाजार समितीला आता फार मोठ्या प्रमाणात संकटाला समोर जावं लागत आहे. आणि हे करत असताना मला आनंद आहे, एवढ्या अवघड आणि संघर्षाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या पद्धतीने चांगल्या प्रकारचं या असलेल्या बाजार समितीचं अस्तित्व ठेवण्याचा प्रयत्न करते, याचा मला निश्चितपणाने आनंद आहे आणि त्याचा उल्लेख या ठिकाणी अनेक लोकांनी केला. खरं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जनावरांचा बाजार हा कोरेगाव बाजार समितीमध्ये व्हायचा. कोरोनाच्या कालावधीमध्ये त्यामध्ये घट पडली आणि ती प्रक्रिया थांबली गेली होती. पण आज P C Bhosale chairman, vice chairman, त्यांच्या सर्व संचालकांनी आणि माझ्या व्यापारी बंधवांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज परत एकदा पूर्वीच्या दोन वर्षापूर्वीपासूनचा असलेल्या बाजार समितीचा नावलौकिक हा जनावरांचा बाजार म्हणून कोरेगावचा उभा राहावा म्हणून आज आमच्या सर्वांच्या शुभहस्ते याची सुरुवात केली. आणि मी या प्रथम व्यापाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण दिलेल्या प्रतिसादामुळेच हे सर्व शक्य झालं आणि म्हणून आजच्या ह्या बाजार समितीच्या सुरुवातीला शुभेच्छा देत असताना भविष्य काळामध्ये फार मोठी उलाढाल जनावरांचा बाजार म्हणून या कोरेगाव बाजार समितीची व्हावी अशा प्रकारची सदिच्छा आपल्याला निश्चितपणाने देतो. विशेषतः शेतकऱ्यांच्या मागण्याला प्राधान्य देत असताना सध्या आलेच्या प्रतवारीबाबत फार मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यामध्ये असंतोष होता, आंदोलनं झाली आणि या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला कोणी पुढाकार घेतला असेल तर कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व चेअरमन आणि संचालकांनी घेतला आणि त्याचा उल्लेख सिल्लोडमधल्या बैठकीमध्ये राजू शेट्टींच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये अब्दुल सत्तार पणन मंत्री यांनी केला आणि तिथे विशेषतः या बाजार समितीचा उल्लेख करून सन्मान करण्याचा प्रयत्न झाला. हेच खरं एक आपलं कौतुक आहे, कारण शेतकऱ्यांसाठी काम करणारी बाजार समिती म्हणून जो आपला नावलौकिक होता तो उभा करण्याचा आपण प्रयत्न केला. त्याबद्दल मी बाजार समितीच्या सर्व संचालकापासून सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून इथं अभिनंदन करतो. आणि मला वाटतं मगाशी सुनील भैयांनी सांगितल्याप्रमाणे आपण आल्याची सुद्धा या ठिकाणी खरेदी विक्रीच्या संदर्भामध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बाजार समितीमधल्या असलेल्या व्यापारा, मग एवढा होता, आता आपल्याकडं ऊसाची लागवड जास्त व्हायला लागलेली आहे आणि पाणी तर आता बारमाही आपल्याकडे खळखळेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. या सर्व गोष्टीचा विचार करता आता असलेल्या आल्याचा असेल, सोयाबीन असेल, घेवडा असेल, अशा असलेल्या उत्पन्नाला सुद्धा या बाजार समितीमधून प्राधान्य करण्याचा प्रयत्न जर केला तर मुंबईच्या व्यापाऱ्यांना इथं आणण्याची जबाबदारी ही आमच्या बाजार समितीची निश्चितपणाने राहील, हा सुद्धा या ठिकाणी विश्वास देतो. एक आपण ट्रायल बेसवर मला वाटतं सगळ्यांनी करावा. आपण ट्रायल बेसवर एक अशा प्रकारचे इथले शेतकरी आणि व्यापारी आणि मुंबईचे एक्सपोर्टवाले आणि व्यापारी मी इथे एक दिवस बोलवतो आणि त्यांची चर्चासत्र करून आपल्याला हे काय करता येतं का याच्याबद्दलचा अभ्यास निश्चितपणाने केला तर मला वाटतं की त्याचा फायदा बाजार समितीचा काय प्रमाणात होईल. इथे सुविधा देण्यासाठी थोडीशी अडचण झालेली आहे, त्याचं मला सांगितलं. कारण म्हटलं तर मागे सुद्धा आपण पैसे देत होतो, पण पणनच्या असलेल्या या कार्यक्षेत्रामध्ये आमच्या लोकप्रतिनिधीचा पैसा देता येत नाही, आमदार फंड खासदार फंड देता येत नाही, अशा प्रकारचं या ठिकाणी सांगण्यात आल्यामुळे आपल्याला थोडासा बदल करावा लागेल. आणि तो बदल करत असताना मी आपल्याला ग्वाही देतो की हा बदल करत असताना शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये पणनच्या माध्यमातून बाजार समितीच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमधला प्रस्ताव हा मागे सुद्धा मला वाटतं जयंतराव तुमच्या अगोदर कोण चेअरमन होते? हा प्रताप कुमुरले असताना आमची एक बैठक झाली होती. या बाजार समितीचा डेव्हलपमेंट आराखडा तयार करावा अशा प्रकारची सूचना सुद्धा आपण केली होती. मला वाटतं की तो मागचा आराखडा जर काढला आणि बाजार समितीचा फ्रंट साईड पासून बाकीच्या सगळीकडे आपण तो एक डेव्हलपमेंट आराखडा परत एकदा बैठक करूया. आणि मग आपलं काय होतं, धाडस करायला लागतं, धाडस केल्याशिवाय काय होत नसतं. काय देणार, व्यापाऱ्यांना चांगलं संकुलन बांधून दिलं. आता व्यापाऱ्यांची इथं गोडाऊन्स आहे, मागे त्यांची पण बैठक आपण घेतली होती, त्यांना सांगितलं होतं तुम्ही पैसे काय द्या, आम्ही पैसे देतो. आणि अशा प्रकारचं व्यापार संकुलन एक इथंही मागं घेऊन मागच्या बाजूला त्या ठिकाणी जर आपण लग्नाचा हॉल वगैरे काढला, आता इथलं आपण हलवलेलं आहे वसतिगृह, ते गोळेवाडीमध्ये आता मंजूर झालेलं आहे, ते काम सुरू झालं आहे. ते काम पूर्ण झालं तर हे वसतिगृह सुद्धा आपल्या ताब्यात येईल. खरेदी विक्री संघाची इमारत, बाकीच्या सगळ्या इमारती एका ठिकाणी कसं करता येईल आणि तशा पद्धतीने कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल त्याची एक बैठक मी असेल, सुनील भैया असेल, आता रामराजे वगैरे, खरं म्हणलं तर थोडा प्रोटोकॉल आपण पाळूया. रामराजेंच्या अध्यक्षतेखाली आहे तरी नाव त्यांचं पहिलं वरती पाहिजे होतं, ठीक आहे, झालं असेल पण आपण सुधरून घेऊ. बाळासाहेब पाटील आम्ही सगळे असे असं एक बैठक घेऊ. पहिली बैठक मला वाटतं मी आणि भैया वगैरे आम्ही सगळे बसू. तुम्ही मला कधी सांगा, सगळे पणनचे अधिकारी सुद्धा मी पुण्याच्या इथं बोलवतो आणि एकदा महिन्यातून एकदा कधीतरी आम्हाला बोलवण्याचा निर्णय घेतला तर शंभर टक्के बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारचा निर्णय घेण्याच्या बाबतीमधला आपण निर्णय घेऊ. आणि मला वाटतं की काही दिवसामध्येच आपण मला तारीख सांगा, त्या दिवशी पणनचे पुण्याचे सगळे अधिकारी, मग रसाळ आहेत मला वाटतं पणन संचालक किंवा तिथले असलेले पवार वगैरे यांना सर्वांना बोलून घेऊ आणि सातारचे पणनचे अधिकारी आपली पणन आपली सर्वांची बैठक घेऊ. त्यामध्ये शंभर टक्के एक नवीन मार्केट कमिटी उभा करण्यासाठी कोरेगाव मार्केट कमिटी पुढे राहील या संदर्भातला निर्णय शंभर टक्के घेऊ. अशा प्रकारच्या आणि उपबाजारपेठ आहे, त्या उपबाजारपेठेमध्ये सुद्धा उत्पन्न कसं वाढवायचं या संदर्भामधला सुद्धा धोरणात्मक निर्णय हा आपल्याला घेऊन उत्पन्नाचं ताळमेळ करून कशा पद्धतीने करता येईल, वेळ पडली तर या असलेल्या डेव्हलपमेंटमध्ये चांगल्या प्रकारचा विचार करून शेतकऱ्यांसाठी सुविधा देणारा मार्केट कमिटी कशी, मागे पण मी एकदा सांगितलं होतं की आपण इथे आठवड्याचा बाजारचा रोजचा बाजार जो आहे त्याची पण संकल्पना शेतकऱ्यांसाठी राबवली, त्यासाठी जर आपण त्या ओपन मार्केट उभं करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा सुद्धा शंभर टक्के परिणाम होईल. अशा पद्धतीचा विचार करून एक बैठक आपण लगेच घेऊ. त्या बैठकीमध्ये चांगल्या प्रकारचा निर्णय घेऊन या भविष्यकाळामध्ये बाजार समिती चांगल्या प्रकारची उभी करण्याचा प्रयत्न आपण करू. मग त्याला किती कोटी लागत आहेत त्याच्यापेक्षा त्या असलेल्याचं समीकरण केलं, समजा दहा कोटी लागले, पन्नास कोटी लागले, पणनकडून कर्ज घेऊ, काही भांडवल आपण ज्याप्रमाणे बी ओ टीवर करणार, कशावर करणार त्यांच्याकडून आपण डिपॉझिट घेऊ आणि तशा पद्धतीने उत्पन्नातून आपल्याला किती फायदा होईल याचा त्याचं समीकरण अभ्यास करून घ्या. शंभर टक्के आपण त्याचा चांगला रिझल्ट देऊ. कारण का माहिती आहे, आता हे गा इथं आपण हॉल केलेला आहे, या हॉलला आपण मागच्या बाजूला नेलं तर फार मोठी जागा समोर आपल्याला बाजार समितीला उभी राहील. मागच्या वेळेला आपल्याला वेअरहाऊस वगैरे आहे, आपल्याकडे वेअरहाऊस कोल्ड स्टोरेजच्या मागच्या वेळा ऐंशी ऐंशी टक्के सबसिडी होती, आता ते कमी होत गेलेली आहे. मग आपण शेतकऱ्यांसाठी तशा प्रकारच्या सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न झाला तर चालवणारे बरेच असतात. आपल्याकडे रहिमतपूरला आहे, परत आपल्याला वाठारला जागा आहे, तिथे सुद्धा अशा प्रकारचे प्रक्रिया करणारे केंद्राच्या पणनकडून फार मोठ्या योजना आता मध्यंतरच्या काळामध्ये दिलेल्या आहेत. तशा पद्धतीचा प्रयत्न केला तर शंभर टक्के आपल्याला चांगल्या प्रकारचं यश येईल हा विश्वास या ठिकाणी देतो. परत एकदा आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतो. आपण सर्वजण उपस्थित राहिला, या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून शोभा वाढवली, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. कार्यक्रम एवढाच होता, आंदोलन आहे, तुमची टोल माफी व्हावी म्हणून मला आंदोलनाला जावं लागत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.